हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. काल निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये नेमकं कोणाचं सरकार येणार आहे. आता या सगळ्या दिवसांमध्ये एक्झिट पोल समोर आलेले आहेत आणि या एक्झिट पोल्समध्ये वेगवेगळे आकडे समोर आले आहेत. कुठे महायुतीचं टेन्शन वाढते तर कुठे महाविकास आघाडीला भरभरून यश मिळत असताना आपल्याला काही एक्झिट पोल्समध्ये बघायला मिळतात. परंतु आपण जर सर्वच एक्झिट पोल्सचे अंदाज बघितले तर त्याच्यामध्ये महायुती ही मॅजिक फिगरच्या म्हणजे एकशे पंचेचाळीस जागांच्या जवळ जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि महायुती महाराष्ट्रात सत्ता स्थापन करू शकेल असं सुद्धा अनेक पोल्समधनं समोर आलेलं आहे. परंतु आता काही पोल्समध्ये महायुती ही मॅजिक फिगरच्या म्हणजे एकशे पंचेचाळीस आकड्याच्या थोडीशी मागे असल्याचं, त्यांना काही लोकांची गरज असल्याचं, काही आमदारांची गरज असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळेच आता या सगळ्यामध्ये प्रश्न पडतो की राज ठाकरे जे अनेक इंटरव्ह्यूजमध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहेत, अनेक सभांमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही आमच्या पाठिंब्याने महायुतीचं सरकार येईल असं ते म्हणतायत, तर खरंच आपण जर सर्वेचे आकडे बघितले तर असं काही शक्य आहे का? या निवडणुकीमध्ये, या निवडणुकीच्या निकालामध्ये राज ठाकरे हे किंग मेकर ठरणार का? हेच सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. सुरुवात करूयात सर्वेजपासून. आपण आता पहिल्यांदा पोल डायरीचा जो सर्वे तो सविस्तर बघूयात आणि त्याच्यामध्ये राज ठाकरेंची भूमिका कशी निर्णायक असेल ते सुद्धा समजावून घेऊयात. पोल डायरीच्या सर्वेमध्ये आपण बघितलं तर महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळतील असं म्हटलेलं आहे, ज्याच्यामध्ये भाजप हा मोठा पक्ष असेल, भाजपला सत्याहत्तर ते एकशे आठ, शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तावीस ते पन्नास, राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अठरा ते अठ्ठावीस जागा मिळतील असे या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. तर तिकडे महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा असं मिळतील असं म्हटलेलं आहे. महाविकास आघाडी ही बहुमताच्या बऱ्याच मागे असल्याचं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस, शिवसेना ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस, राष्ट्रवादी शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस, तर इतर जे पक्ष आहेत ज्याच्यामध्ये मनसे, वंचित, एम I am असे पक्ष आहेत त्यांना बारा ते एकोणतीस जागा मिळतील असे या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. आता पोल डायरीचा सर्वे आपल्याला नीट बघावा लागेल. महायुती ही एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी असा त्यांचा अंदाज आहे. आता जर महायुतीला एकशे बावीस किंवा त्याच्या थोडेसे मागे पुढे आकडे मिळाले आणि त्यांना जर सत्ता स्थापन करण्यासाठी काही आमदारांची गरज पडली तर इथे आपण बघतोय की इतरांमध्ये मनसे आणि इतर जे आहेत त्यांना बारा ते एकोणतीस जागा मिळतील असे या सर्वेमध्ये म्हटलेले आहे. त्यामुळेच जर मनसेला चार ते पाच जागा मिळाल्या किंवा त्याच्याहून अधिक जागा मिळाल्या तर त्याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो आणि मनसे ही महायुतीमध्ये सहभागी होऊन सत्ता स्थापन करायला मदत करू शकते. त्यामुळे पोल डायरीच्या याच्यामध्ये महायुतीला एकशे बावीस एकशे शहाऐंशी जागा म्हटलेल्या आहेत. पण तिकडे महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात इथं क्लॅशबॅक आपल्याला या सर्वेमध्ये दिसतोय. एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागाच इथे महायुतीला मिळतील, महाविकास आघाडीला मिळतील असं म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आकड्यांमध्ये बघितलं तर भाजप हा सत्याहत्तर ते एकशे आठ जागांमध्ये सर्वात मोठा पक्ष इथे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ह्या सगळ्या जागांमध्ये मनसेची भूमिका ही निर्णायक असू शकते. मनसेला जर चांगल्या जागा मिळाल्या, म्हणजे आपण बघू शकतो जर माहीममध्ये अमित ठाकरे तिथनं जर निवडून आले तर त्याचा मोठा फायदा हा मनसेला होऊ शकतो, मनसेच्या रिवायवलमध्ये त्याचा मोठा वाटा असू शकतो. शिवडीमध्ये महायुतीने मनसेला पाठिंबा दिला, त्यामुळे शिवडीमध्ये नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. पुण्यातले काही मतदारसंघ आहेत, राजू पाटलांचा जो मतदारसंघ आहे तिथनं ते पुन्हा एकदा निवडून आले तर तो एक फायदा मनसेला होऊ शकतो. नाशिकमध्ये काही वेगळं चित्र असू शकते का हा सुद्धा पा-, पाहावं लागतंय. जर मनसेचे चार ते पाच आमदार निवडून आले किंवा त्यापेक्षा आमदार निवडून आले तर त्याचा फायदा हा निश्चितच महायुतीला होऊ शकतो. आणि पोल डायरीच्या सर्वेमध्ये महायुती ही काहीशी मॅजिक फिगरच्या मागे पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यामध्ये मनसे ही निर्णायक भूमिकेमध्ये असू शकते आणि मनसेसोबतच इथे छोटे मोठे पक्ष आहेत, छोटे मोठे अपक्ष आहेत, हे निर्णायक भूमिकांमध्ये असू शकतात आणि त्याच्यामुळेच नवीन सरकार कोणाचं येईल हे सुद्धा ठरू शकतात. आता आपण जाता आता इतर जे पोल्स आहेत ते नेमके कसे आहेत ते बघूयात. पीपल पल्समध्ये महायुतीला एकशे ब्याऐंशी, मविआला सत्त्याण्णव तर इतर नऊ जागा जिंकतील असं म्हटलेलं आहे. इलेक्ट्रल एज या सर्वेमध्ये भाजप हे अठ्ठ्याहत्तर जागांवर असेल, काँग्रेस साठ जागांवर असेल, N C P S P Sharad पवारांची शेहेचाळीस जागांवर असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची चव्वेचाळीस जागा जिंकेल, शिवसेना एकनाथ शिंदेची सव्वीस, इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेना कमी जागा मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ncp अजित पवारांच्या पक्षाला चौदा जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. तर मनसे, वंचित, एम I am आणि अपक्ष आणि इतरांना वीस जागा मिळतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे इलेक्ट्रल एजच्या सर्वेमध्ये जरी महायुतीला काही जागा कमी पडल्या, बहुमतापेक्षा ते काहीसे कमी राहिले, तर इतर वीस आमदार निवडून येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये अपक्ष, एम I am, मनसे, वंचितचा समावेश असेल आणि वंचित मनसेला सुद्धा इथे जर अधिक जागा मिळाल्या तर सुद्धा फायदा हा महायुतीला होऊ शकतो आणि महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये येऊ शकतं. आता जेव्हीसीचा एक्झिट पोल बघितलं तर तिथे महायुतीला दीडशे ते एकशे सदतीस जागा दाखवल्या आहेत, मविआला एकशे सात ते एकशे पंचवीस आणि इतरांना तेरा ते चौदा दाखवल्या आहेत. आणि मॅट्रिक्सच्या पोलमध्ये महायुतीला दीडशे ते एकशे सत्तर, मविआला एकशे दहा ते एकशे तीस आणि इतरांना आठ ते दहा जागा मिळतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. आता आपण जर सगळ्या सर्वेमध्ये बघितलं तर इतरांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे. पोल डायरीमध्ये बारा ते एकोणतीस जागा इतरांना दिलेल्या आहेत. पीपल पल्समध्ये इतर म्हणजे अपक्ष आणि मनसे आणि इतर पक्ष त्यांना नऊ जागा दाखवलेल्या आहेत. इलेक्ट्रोलेजमध्ये वीस जागा दाखवलेल्या आहेत इतर आणि मनसेला. जेव्हीसी एक्झिट पोलमध्ये तेरा ते चौदा जागा दाखवल्या आहेत आणि मॅट्रिक्समध्ये आठ ते दहा जागा या इतर म्हणजे मनसे आणि इतर छोटे मोठे पक्ष आणि अपक्षांना दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मनसे, अपक्ष आणि इतर छोटे मोठ्या पक्षांची भूमिका या निकालामध्ये सर्वात महत्त्वाची असणार आहे. तेच या निवडणुकीचा निकाल ठरवू शकतील असं तरी सध्या या एक्झिट पोलच्या आकड्यांमधनं दिसतंय. तुम्हाला या सगळ्या आकड्यांबद्दल काय वाटतं, मनसेच्या भूमिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.